नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या मराठी व्याकरणमधून काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. अंगी ताठा भरणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ लिहा. अंगी ताठा भरणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ आहे मगरुरी करणे. अज या शब्दाचा एक अर्थ आहे बोकड, तर दुसरा अर्थ कोणता? अज या शब्दाचा दुसरा अर्थ आहे ईश्वर. गृह, हस्त, शीर्ष हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? हे शब्द तत्सम या प्रकारातील आहे. प्रधान वाक्यातील एखाद्या नामाशी किंवा सर्वनामाशी संबंध असणाऱ्या वाक्यास टिंबटिंब म्हणतात. प्रधान वाक्यातील एखाद्या नामाशी किंवा सर्वनामाशी संबंध असणाऱ्या वाक्यास विशेषण वाक्य असे म्हणतात. घरदार ठावठिकाणा नसतो तेव्हा आपल्या चीजवस्तू स्वतःबरोबर घेऊन हिंडावे लागते या अर्थाची म्हण ओळखा. या अर्थाची म्हण आहे विंचवाचे विऱ्हाळ पाठीवर. खालील वाक्यखंडासाठी पुढीलपैकी कोणता शब्द योग्य पर्याय ठरेल? जिंकण्याची दुर्दम्य इच्छा असलेला. वाक्यखंडासाठी योग्य शब्द आहे विजिगीषू. शेजाऱ्यांशी चांगल्या तऱ्हेने वागण्याची पद्धत म्हणजेच शेजार धर्म. नास्तिक, नापसंत, अनादर, अपुरा, अयोग्य ही पदे कोणत्या समासाची आहेत? ही पदे नत्र तत्पुरुष समासाची आहेत. अचूक अर्थाचा समुच्चारी शब्द शोधा. भाव. अचूक अर्थाचा समुच्चारी शब्द आहे दर, सात्विक, भाव. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे मिश्र वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? हे मिश्र वाक्य स्वरूपबोधक या प्रकारचे आहे. सखाराम पाटलांनी आजपर्यंत काही कारण नसताना तुकाराम पाटलाचे देव्हारे माजविण्याचेच काम केले आहे. या वाक्यातील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ कोणता? योग्य अर्थ आहे महत्त्व वाढविणे.
खालील वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत? पाऊस पडला तर हवेत गारवा आला असता. हे वाक्य संकेतार्थी या प्रकारचे आहे. खालील वाक्याचे मिश्र वाक्यात रूपांतर करा. दसऱ्याला लोक आपट्याची पाने वाटतात. या वाक्याचे मिश्र वाक्यात रूपांतर आहे, दसरा आला की लोक आपट्याची पाने वाटतात. भद्रजन या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द विरुद्धार्थी आहे? भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुर्जन. चंदन करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. चंदन करणे म्हणजेच नाश करणे. माया या शब्दाचे विविध अर्थ दर्शवणारे चारही अचूक शब्द कोणत्या पर्यायी उत्तरात आहे? माया या शब्दाचे विविध अर्थ दर्शवणारे चारही अचूक शब्द धन, संपत्ती, प्रेम, वात्सल्य हे आहेत. पुढील शब्दातील उपसर्ग घटित शब्द निवडा. पुढील शब्दातील उपसर्ग घटित शब्द आहे अधिपती. त्याने मला शिवाजी मंदिरात बोलावले, परंतु आपण आलाच नाहीत. या वाक्यातील आपण हा शब्द कोणते सर्वनाम दर्शवते? या वाक्यातील आपण हा शब्द सर्व पुरुषवाचक सर्वनाम दर्शवते. पृथक्त्ववाचक संख्याविशेषणाचे उदाहरण कोणते? पृथक्त्ववाचक या संख्याविशेषणाचे उदाहरण आहे एक एक मुलगा. मेघासम तो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. मेघासम तो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार आहे उपमा अलंकार. खालीलपैकी प्रत्यय घटित शब्द ओळखा. खालीलपैकी प्रत्यय घटित शब्द आहे रमणीय. निंदा करणाऱ्या माणसांचा आपल्याला फार उपयोग होतो, म्हणूनच म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. तो शाळेत पायी गेला या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा कारकार्थ आहे करण. खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? खालीलपैकी प्राचार्य काळे तर्कशास्त्र चांगले शिकवित होते हे विधान योग्य आहे. पुढील शब्दरूपे मराठी व्याकरणात कोणत्या प्रकारचे आहेत? बोलताना, लिहिताना हे शब्दरूपे कृदंत या प्रकारचे आहेत.
पूर्वरूप संधी ओळखा. नाही प्लस असा. पूर्वरूप संधी आहे नाहीसा. ज्या सामासिक शब्दात पहिले पद महत्त्वाचे असते त्या समासास काय म्हणतात? ज्या सामासिक शब्दात पहिले पद महत्त्वाचे असते त्या समासास अव्ययीभाव समास असे म्हणतात. खाली दिलेल्या पर्यायी उत्तरातील पररूप संधी असलेले योग्य पर्यायी उत्तर कोणते? खाली दिलेल्या पर्यायी उत्तरातील पररूप संधी असलेले योग्य पर्याय आहे करून. पुढील शब्दाचे अनेक वचनी रूप कोणते? युवती. पुढील शब्दाचे अनेक वचनी रूप युवतीच आहे. संयुक्त क्रियापद म्हणजेच धातुसाधित सहाय्यक क्रियापद. उद्देश्य व विधेय हे टिंबटिंबचे घटक होत. रिकाम्या जागेत अचूक पर्याय भरा. उद्देश व विधेय हे वाक्याचे घटक आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.